सो हाय गायज, स्वागत आहे तुमचं आपल्या एक नवीन व्लॉगमध्ये. आता काय हॉरर स्टोरी येता येतच, हॉरर स्टोरीचा काय एवढा संबंध नाही, फक्त त्याला प्रेम जरा कमी भेटतं आहे आपल्या व्लॉगपेक्षा, तिकडे जरा प्रेम कमी भेटतं आहे. आत्ता मी आलो आहे, असू दे ते जरा बघा तिकडे काय विषय येतो. तर मी आत्ता आलो आहे आपल्या इकडे कापसाला आलो आहे मामाच्या गावाला. तर माझ्या इकडचा एक मित्र आहे, मित्र भाव काय पण बोलू शकतो त्याला. तर तो बोलला जरा बैल चाळवा न्यायचे आहे शर्यतीचे, आणि ह्या साईडला कोकणात आहे ना शर्यतीचा नाद खूप आहे. तर बोललो चला जाऊया, आपल्याला कंटेंट तर भेटला आहे, मग व्लॉग करून टाकू. आपल्याला काय केवढे मिनटं होतील तेवढे होतील, कंटेंट काय नव्हतं तर ह्याच्यावर ना आपल्याला फक्त कंटेंट काढता आला पाहिजे. ओके, एवढंच मी बोलतो. आता तुम्हाला दाखवतो, बैल पण दाखवतो आणि मित्र पण दाखवतो. ओके, तर हा आहे आपला मित्र सागर. हां हां हा सागर आणि पुढा येतो baji. जरा इकडे जरा उतार आहे, जरा हा उतार जाऊ दे, नंतर कॅमेरा माझ्याकडे येतो, नाही तर दोघं पण तोंडावर पडू, बाकी काय नाही. तर सागर baji कुणाचा आहे हा जरा?
baji अजित साळवी कापसा सुलतान गुप्ता.
हां हां हां, सुलतान ग्रुपचा आपला baji आहे. विषय एवढाच आहे. तर जरा कसा त्याला व्यायाम बीम लागतो ना, तर सागरच सगळ्यांची त्याची काळजी घेतो, बघतो. सागरला नाद लय आहे बैलांचा. तर तो आपला कापसाळकरांचा भावी जॅकी आहे. तुम्हाला जॅकी व्हिडिओ इथं व्हिडिओ टाकतो, ह्याच्यानंतर ह्यांनी दिल्यानंतर टाकतो, तुम्ही फक्त बघा कसं काय आहे तो. पाहिजे असेल तर संपर्क साधा, बाकी काय नाही. गावठीमध्ये घाटीमध्ये काय एवढं माहीत नाही, गावठीमध्ये फिक्स आहे.
गेला पिंट्या. अरे कधी बाई ह्या पाडाचा तयारा कर आता. तुझी जोडी तिकडनं घेऊन ये, आपली जोडी हा तिकडनं आणू.
लय बघ काय रापची एक. अरे हा ना.
कसा आहे बघा baji. आणि बायसोबत सागर. सागरचा पण व्यायाम होतोय. जिमला नसेल जात ना जात तरी व्यायाम होतोय, ॲडजस्ट करा. आणि किती मिनटं होतील ते होतील बघू नंतर. बोलायला पण काय नाही. हा एवढा एवढा बैलांचा शौकीन आहे, बैलगाडा शर्यतीतला, तरी भिकारी काय बोलत नाही. त्याला बोलते अरे काहीतरी बोल, मला समजत नाही काय बोलायचा. असू दे आता काय, त्याला बोललो बोलून बोलून थकलो, काहीतरी बोलत पण कॅमेऱ्यासमोर लाजता तो, बाकी काय नाही. बघूया आता काय बोलतोय तो. एवढा जराशी सुई लावले, बघू लाज असेल तर जरासा बोलेल, लई नाही जरासा. <laughs> मला नाही वाटत असू दे. पण मी काय म्हणतो, आता आपल्याकडे जी मॅच सुरू आहेत ना, मॅच सुरू होणार आहेत 8, 9, 10, 11, 12, 5 दिवस मॅच आहेत. तर 5 दिवसाचं लाईव्ह स्ट्रीमिंग पण आहे आपल्या चॅनलवरती, तर जरा तिकडं पण सपोर्ट असू दे. आणि एवढंच मी आता एवढा बोलत तर राहिलो बा कुठं हे गेलं.
सागर, मी काय बोलतोय, अजित साळवी आहेत ना, त्यांची दावण काय?
सुलतान आहे छोटा, म्हणजे दबंग म्हणून.
हां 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 हां, आत्ता नवीन घेतलेला
baji एक आहे, रायफल एक वासरू आहे आणि पिस्तूल एक आहे, वरती घाटावर असते पिस्तूल.
वर आहे काय? आणि त्याच्यातला टॉपचा कुठला आहे म्हणजे चांगला?
सगळेच आहेत आता.
हां,
पिस्तूल पण तिकडे पळतोय चांगला.
वर घाटात
हा, इकडे हा दोन्ही साईडने पळतो baji.
baji काय?
हो.
अच्छा, मग फायनलचा गुलाल कोणी कोणी घेतला नाही चौघांपैकी?
पिस्तूलने तिकडे घाटावरती दोन घेतला नाही.
घाटावरती?
हो.
हल हां,
आणि बाजीने आपल्या इथे चार घेतला नाही.
म्हणजे फायनलमध्ये आपला baji राहतोय, बाकी आहे नाही.
हो.
चला बघूया. आणि आता
ते आता पायऱ्या असून त्याच्यातून जरा.
हां हां हां, मग आता मैदान कुठले आहेत, तेव्हा जाणार आहे की नाही?
आता आहे रविवारी मैदान आहे.
baji जाणार आहे ना?
हो, नियोजन चालू आहे.
चला मग येतोय अजून एक गुलाल येतोय आपल्याकडे, त्याची काय काळजी नाही, येतोय गुलाल. सागर, ही नदी कुठली साईडची?
ही ती कापसाची नदी आपली वरून येते, ती मोठी नदी ती.
पण नदीला नाव असेल ना? मरतो जीव दे जीव, ह्या नदीत आहे ना जरासा पाणी, तिथे जाऊन जीव देस मरते.
इथे आपली साण आहे, साण्याच्या खाली नदी आहे, फक्त एवढंच माहिती आहे मला. नाव वगैरे काय माहिती नाही.
वा ठीक आहे, चला मग आता आपला हे बघा नदी मगरी वगैरे आहे, तुम्हाला दाखवतो दिसली की
तिकडे वरती नदी मगरी आहे. ये वर येते.
वरती आहेत, वरती आहेत म्हणतो असे. तर ती मगर आहे ती सहसा कुणाला दिसत नाही. आणि आता आपला अचानकमध्ये भयानक ठरला आहे. इथून खरं तर इथूनच कट मारतो, म्हणजे सागर इथून एकटाच तेव्हा जातो मग घरात, बैलांना ठेवतो म्हणजे वगैरे, इथूनच म्हणजे गोल फिरून डायरेक्ट घरात छू एवढाच. मग आता अचानकमध्ये भयानक सागर म्हणतो जाऊया आता, काय वाजले 6 वाजलेत, तर बोलो ठीक आहे आपण मग मंदिर आहे इथं, गावचं मंदिर आहे आपला कापसाळचा देवीचा, तर तिथं जाऊन येऊया. तुम्हाला पण दाखवतो मंदिर कसं आहे तो आपला गाव कापसाळ गावचा. तर सागर मी काय म्हणतोय, आता हे जे बैलाला रंगवले ना पोटा वगैरे, तर ते जेव्हा जाताव ना काय ते आपल्या शर्यतीला, तर कोण रंगवतो?
ते मीच रंगवतो सकाळी लवकर येऊन.
तू रंगवतो?
हो.
काय करत नाही तुला?
नाही.
बघा. आणि ह्याच बैलाला की बाजीलाच की सगळ्यांना सुलतान वगैरे सगळ्यांना?
सगळ्यांना. हो.
म्हणजे हाय काहीतरी पोरगा करतोय, पोरगा मनात नाही घेत आहे, एक घ्यायचा बैल अजून लहान आहे ना, लवकरात लवकर घेईल, पण घेतल्यावर पण अजून एक आपल्याला कंटेंट भेटेल, बाकी काही नाही. त्यामुळे तुम्हाला पुढून एक सोडतो.
दिवस रात्र करून कष्ट नाव मोठ केलेलं हाय. दिवस रात्र करून कष्ट नाव मोठं केलेलं हाय. आम्हाला फेमस नाही रे मार्केट मध्ये, फेवरेट व्हायचं हाय. फेमस नाही रे मार्केट मध्ये, फेवरेट व्हायचं.
कुठे जातोय तिकडो? अरे जातोयस कुठे तिकडो? नाही मी जातो. तर आपण आलेलो आहे कापसाची जी ग्रामदेवता आहे ना तिथं आपला देऊळ आहे. हे बघा, हा आपले आहे सुकाई देवी. हे बघा मंदिर. थांबा एक फोटो घेतो थंबनेलसाठी. राच ओके. आता आतमध्ये जातोय सागर आणि baji. उजव्या कोपऱ्यातून डाव्या कोपऱ्यात baji आपल्या देवीचा जरा आशीर्वाद घेण्यासाठी, कारण की लवकरच नव्हतं येत, म्हणजे नव्हता ठरलेला, अचानकमध्ये भयानक आलेला आहे. तर आता बाजीला जरा पाया पडूया देवीच्या. चला मस्त की एक राऊंड मारतोय. तर बघा देवीच्या मंदिराचा एक राऊंड मारतोय baji आणि सागर. हे बघा सुकाई देवी. चला एक राऊंड मारलेला, लवकरच राच करत आणि लगेच छू दर्शन घ्या तुम्ही. आणि हे बघा म्हशीसुद्धा आहेत. गाव म्हटल्यावर ना, गाव म्हटल्यावर सगळं काय आहे, कोकण ना शेवटला. हे बघा बैलाची दहशत बघा, लगेच साईडला झाले. दहशत आहे, बाकी काय नाही. मला वाट नाही माहीत, पण baji बरोबर नेतोय. सागरला बोललो जाल ना बरोबर, जाल म्हणतो. बघूया आता. तर बघा तोच नेतोय मला, मी नाही नेत आहे, तोच नेतोय. हा <laughs> खरंच. आता सागर आहे ना बाजीला पळवत आणतोय, बोललो मग पुढे जातो, शॉर्ट येईल ना चांगला, बाकी काय नाही एवढंच. बाजी जातोय घरात आणि तिकडून एक येतोय पांढरा म्हणून आहे. थांबा थांबा 2 मिनटं, कुठं गेला? थांबा झाडापाठी आहे, 2 मिनटं, वेट वेट अँड वॉच. हां आता बघा दिसला. तर आता बाय आपल्या बाजीचा व्यायाम झाला आहे. आता आपण जातोय घरात छू, डायरेक्ट छू. आणि हा बघा मी काय म्हणतोय, हा ग्राउंड बघ कसा आहे, एक नंबर ग्राउंड आहे. आणि इथं आहे ना ओरमच्या मॅच होऊ शकतात असं मला तरी वाटतंय. व्हिडिओ काढाय घेतली आणि गेलो बा कुठं. आता परत मला धावायला लागेल. आता इथून वाट आहे काय? थांब इथून वाट बघतो, यांना जाऊ दे तिकडून. इथून वाट असेल I think. चला वाट भेटली एकदम कचकीमध्ये रुबा. हे बघ.
चला आता आपण आलेल्या घरात.
31 नाही ना
हा बघा, हा आहे तो सुलतान, माझी बोलला ना सागर.
फेब्रुवारी आहे ना चालू आता, 28च ना दिवस.
हां, हा बघा हा सुलतान
हा मग लगेच कसं काय 28 पळून लगेच
आणि इकडं आहे तो baji, मागाशी घेत नेली ना आपण तोचा रुंबा.
आता आपला दुकान आहे.
दोघं जण आहेत भाऊ भाऊ, आंबवण खात आहेत, खाऊ दे, विषय काय नाही, विषय एवढाच आहे.
बघ आता तयारी कर, म्हणते अंदाज काढूया, जसं परवडल तसं.
जरा बाजीची टोपली इकडं असते ना, म्हणजे जरा पुढं चांगला असता. असू दे, खाऊ दे. तिकडं बैल बांधलेले आहेत आपण. तर आता आपण जाऊया घरात. वेळ झाला, वाजले संध्याकाळचे 6:30, एक तास लागला. हा दररोज कसा कसा जातोस रे तू, काय वाटत नाही काय? तू काय लागला माझा? किती किलोमीटर असेल तरी अंदाज?
3-4 किलोमीटर असेल जास्त.
3-4 किलोमीटर दररोज चालतो, जास्त तरी पण. ते बाजीला नेतो दररोज. असू दे आता काय. दोघं जण, सुलतान आणि आपला पांढरा होता तो. रायफल नाही दाखवू शकत जरा, तो तिकडं होता, यातना बघितला असेल, जरासा दिसला असेल. सुलतान आणि रायफल होता, त्यांना एका दिवस आड काहीतरी करत नेत असेल. आज आपण बाजीला नेली, मस्तपैकी फिरून आणला, आंबवान खाल्ला. आता झोपल काय, झोपल काय, खाऊ आहे काय माणूस आहे तो, झोपल तो काय पण तो या टाकीत बोलत बसतात. चला आता आपण जाऊया घरात आणि उद्या डायरेक्ट छू आपल्या घरात. जर का तुम्हाला व्लॉग आवडला असेल, आपला बाजीचा व्लॉग जरा मस्तपैकी चालवाय नेलेली, कापसाळातला एक व्लॉग पडेल. आणि जर का तुम्हाला हा व्लॉग आवडला असेल तर इथंच एंड करू. लाईक करा, comment करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. ओके, भेटूयात असंच कुठल्या व्लॉगमध्ये किंवा हॉरर स्टोरीमध्ये. Good bye, peace out.